रेडी.
Ready ready.
बाकी सगळं दाखव. तिचा व्हिडिओ बाबा बरोबर काढा.
हाँ, वो भगवान को भी मालूम है, मैं वीडियो फोटो के।
अब मेरे घर में सत्संग होगा ना, मैं आपको जरूर बुलाऊंगी। मुझे अपने घर में को जो करता है ना मेरे साथ, मैं उसके साथ बहुत सेल्फी करती हूँ।
ये लगाना है, प्लास्टिक का ही।
अच्छा.
ये है ना, रोटी रखने का है. हाँ.
हाँ, वो तो आपने बताया है.
हाँ, वो तो
मेरे को लगा दिया ना आपने? मेरे लग गया ना?
लगा.
नहीं.
धन्यवाद. हाँ, लगाओ ना.
कौन सा हाथ में?
ये हाथ से हल्दी.
ये हाथ से?
हाँ, ये हाथ से, ये हाथ से हल्दी, ये हाथ से कुमकुम.
अच्छा, चलो मैं भी प्रणाम कर लेती हूँ. दो देखिए, प्रणाम कर
तुझी तुझं फुल इकडे हे बघ, अशी बघ, अशी बघ, हे बघ रे, दाखव. हो, मी पहिल्यांदाच पाहिलं ग ते.
हो, ठंडा पड़ेगा.
शाळा चालू आहे. चपातीच आहे हा, चपात्या ठेवायच्या याच्यावर.
ओके ओके हा, म्हणजे वाफ घेऊन.
हा, वाफ निघून जाते.
सगळ्या इच्छा पूर्ण होते. मुलगा डॉक्टर होते लवकर.
सगळ्यांचे तुमचे आशीर्वाद असू द्या बस.
आहेत.
असं आवडतं.
ते कोण होते आता काही आले?
लाल बटन दाब.
जरा पण हिच्या हातात ठेवू नकोस हा मोबाईल, जरा पण देऊ नकोस हिच्या हातात. तुला आणि सगळ्यांना आपल्याला बाजूला काय
भेटली मगाशी.
एवढा.
तू इथे बस.
थांब वहिनी, वहिनी काढला नाही हिने व्हिडिओ माझा.
बस.
असं दे ग.
थांब. हा हा,
ही बघ, ही आहे ना वहिनी, वृंदा वहिनी मला नेहमी मदत करते. हा, काही मन हलकं करायचं आहे
तू त्यांना मदत करतेस? तू मदत करतेस त्यांना?
आता तू बस.
करते ना.
जे
जिरीला मी सांगितलेलं घेऊ,
शेवटचा
तिला शिकवायला लागतं व्हिडिओ कसा काढायचा.
बरोबर आहे. माहिती नसेल तर शिकवायलाच हवं त्यांना.
चायला आम्हाला एक तर येत नाही.
तेच म्हटलं, माहिती नसेल तर शिकवायलाच हवं.
आता इथे पण बघ, त्यांना पण बघायला दे इकडे.
असू दे, असू दे. अरे वा, खोटं आहे ते, खोटं ते कायम राहून जातं.
हां.
हो
अजून चालू आहे व्हिडिओ.
ते मी थांब ग जरा दोन मिनिटं.
मला हिच्याकडे येणार तेव्हाच कळेल ना, म्हणून सांगते.
कुठे आता पिशवी?
तोच कलर घेतला आजीनी.
हम्म, असू दे, तिला आवडला तर.
त्यांना आवडला असेल.
आला तुझा, आता बंद कर.
वहिनी वहिनी थांब ना एक मिनिट. ए थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
ए हे तुझं राहिलं का?
काय माहिती, बघते, थांबा एक मिनिट.
देवा
काय म्हणता?
बरी आहे.
बरं आहे ना?
आता बंद करू?
बंद कर. मागे ठेवते.
हे सगळे ना पुरावे ठेवते ती की ही लोक येऊन गेली.
पुरावे असं नाही ग, आठवण आहे.
मस्ती करते ग, एवढं सिरियसली घेऊ नकोस.
याला आठवणी म्हणतात.
नीट पाया पड.
असं डोकं टेकव खाली
हां,
पाया पडलंच पाहिजे.
पायांवर, पायांवर डोकं.
थांब आता, डोकंच टेकते, थांब, तुलाच टेकते आता, थांब. नाही ना, डोकं
तुमची तुमचं
बाई, मला वागता येत नाही, तुला कुठे डोकं टेकवायला सांगू मी?
काढला फोटो, आता बंद करू?
व्हिडिओ चालू ठेव कंटिन्यू. डोकं टेकायचं आहे मला.
कंटिन्यू. डोकं टेकव, टेकव
बाई बाई,
डोकं
टेकव.
अरे नको का अगं, मस्करी केली ग.
ए साष्टांग घाल, साष्टांग घाल, साष्टांग घाल. ए थांब थांब वरती. हा आ हा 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 आ हा हा हा, एक नंबर,
आई आई बापरे बापरे, आई लोक म्हणतील या बाईने एवढं काय केलं की तू साष्टांग नमस्कार करते असं विचारतील तुला.
मग जुन्या मैत्रिणी ना आपण
एक नंबर.
हो बाई.
गेल्या वेळेचा पण आपण एवढं हसून काढला होता ना व्हिडिओ, तो अजूनपर्यंत आहे.
आता बंद करू? हो हो, आली आली आली.
माझे व्हिडिओ काढण्यात इंटरेस्ट नसतो, सिरियल तीच तीच रडकी बघण्यात इंटरेस्ट असतो.
चालतं ग, कधीतरी टाइमपास. मी तर बघत पण नाही.
मग काय,
दिसताय तुम्ही, छान दिसताय हा दोघी.
Thank you.
Thank you so much.
You most welcome.
ए हळदी कुंकू, हळदी कुंकू. ए बघ हळदी कुंकू, हे बघ, हे बघ, हे हळद, हळद आणि कुंकू, आणि मी फक्त कुंकू,
ए हा रे, आई शपथ रे. तू सोनेरी कुंकू, तू सोनेरी कुंकू सॉलिड.
सोनेरी कुंकू आहे मी.
हा, हिचं डोकं कुठे चाललं बघ. बघ ताट नाही तिच्याकडे द्यायचं.
ए ऐक ना, हिरव्या बांगड्या आल्या.
ऐक ना, काय करायचं माहिती, संध्याकाळ झाली ना ते करून दे, मी घेऊन जाते.
हा हा. अच्छा.
अं, काय स्टाईल मध्ये लावते बघ की ग. हळदी कुंकू आला, हिरव्या बांगड्यांनी पाया पडलेला आहे.
नुसती हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्या.
बरं पडतं ना.
फुलं घेऊन डायरेक्ट.
तुला पड ग हिरव्या बांगड्यांच्या पाया पड.
म्हणजे पोथीची साडी येते आज.
बाजू का. ए हळदी कुंकू आणि हिरव्या बांगड्या बघू द्या. बघ कॉम्बिनेशन बघ.
हो बघा ना, येल्लो आणि मस्त.
नको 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 ना, नको ना. हा मस्त ना.
नाही आज
कुठच्या?
म्हटलं की ना पाया पडते ना, तर म्हटलं पडाव्यात ना.
हो आता खाली यायचंय तुला.
हो, मी आलेली एकदा बघितलेलं.
सिटी रेकॉर्डिंग बंद कर ना बाळा.
नाही, मी बिलकुल रेकॉर्डिंग बंद नाही करत. बांगड्या कशा मग आत्मा है मेरा ये व्हिडिओज अँड
अगं तिचा आत्मा आहे तो, श्वास आहे तिचा, हो की नाही?
ते देवाजवळ ठेवलं त्याच्यात त्याच्यातलं थोडं तरी घ्या ना.
फोटोज.
हो हो हो, देवाचं ना थोडंसं पोट पडतो.
का तुम्हाला आवडत नाही?
मग ती लोकच काढतायत हा मध्ये.
याच्या देवीच्या समोरच लावून घेते.
घे ते
चल मला याच्यात दूध काढून घेऊ दे.
घे, हिला वाकून घे ग, चांगलं वाकून घे ग हिला.
एकदम
ई, ई.
म्हटलं ही
हीच ती हीच ती पचास किलो नाही सो किलो.
हीच ती हीच ती जी मला आता भेटली होती मध्यंतरी ह्याला.
नाही, बारीक नाही आली. सांगते अशी चोपून नेसली थोडीशी म्हणून.
चापून चोपून साडी नेसली आहे, दिल्ली
ही बघ,
लाल लाल रेड
नेसली आहे ही बघ.
काढ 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 फोन काढ काढ.
ग्रीन कलर्स.
हिरवा कलर, लाल कलर आणि यामध्येच गुलाबी फुल उगवलंय.
ए तुम्ही एक काम करा, दोघी बाजूला, मला मध्ये येऊ दे, मध्ये येते मी.
मध्ये मध्ये तिकडे बाजूला उगा.
आपण असं इथे आहात.
जय अंबे मात की जय.
व्हिडिओ काढते. जय.
ए
दूध आ रहा है, दूध आ रहा है, दूध, हल्दी कुमकुम दूध लेके आ रहे हैं, हल्दी का दूध है.
मी नाही पीत,
घे ना थोडस
हे
मी नाही पीत पीत
घे.
तुला मी काय सांगितलं, नाही म्हणायचं नाही म्हणून ना,
नाही,
ही पिशवी लाल.
कळत नाही तुला? नाही म्हणायचं नाही दुधाला.
नाही म्हणत रे बाबा.
टेबलावर ठेवते.
तसंच करते मी.
थोडं कमी पिणार कारण गाजर हलवा खायचा आहे ना.
कशाला नाही, मी किती पण पिऊ शकते दूध.
मग देवी जवळच तरी घेतलं काय आरती थोडस.
कल चमकने वाले हैं सब.
टाक.
अगं खालून पडू नये म्हणून भीती वाटते.
हे मलाही आहे वहिनी.
नाही नाही, ते थोडं पहिले देवाला नैवेद्य ठेवलेलं ना.
तोंडाला लाळ सुटली तिच्या.
नको तुला घेतलं पाहिजे, जाऊ दे, घेतलं.
मलाही नाही. आरती आहे घे.
कलावतीचा.
हम्म कलावती आईंचा हा फोटो.
मी तुला काय म्हटलं हा की तू
पाटील आजी आल्या बरं झालं.
हो.
हम्म आईच्या मैत्रिणींना बोलवलंय ना मी आज.
अशा दिसतात का?
हम्म
काय असला तर सगळी आम्ही बायका.
हा तर मी पण गेला. हा
एकत्र असायचात ना तुम्ही.
हो, सगळी एकत्रित.
हम्म
जरा घाल हा.
हो घालते.
इधर देख.
पोथी वाचते सकाळ सकाळ लेटच होत गेलं सगळंच.
एक काम कर सिद्धी, तू चपाती
माझी अजून पोथी वाचायची बाकी आहे.
हे किती छान.
छान छान छान.
मनी माऊच बाळ किती गोर गोर पान,
कसं गोर गोर पान.
पान छान छान छान.
छान छान छान.
चालव बरोबर तुझं.
हा बोका आहे.
भवतु शुभम भवतु, छान छान हो सगळं. अय्या.
सुंदर. मी घालणार मी घालणार मी घालणार मी घालणार मी घालणार.
मला पण तिने अडकवून दिलंय. ए पुढच्या वेळी वेगळा कलर द्या जरा, वेगवेगळ्या कलरचे देत जा.
हे बघ
हा मग ना पुढचे तुझ्याकडे येताना पाच या दोन तीन वर्षात आमच्याकडे सगळे कलर होतील.
हा.
आपटा आपटा दोघी आपटा. आता जाऊया, भूक लागली आहे मला आता.
थांब ना, या आजींना देते ना मी. हे ना पाटील आजी, माझ्या सासूला हे आवळा सुपारी आवडायची आणि हे खजूर आवडायची आणि तिच्या नावाची साडी.
आवडायची, खजूर आवडायची. अगं बाई, चला तुमच्या नावाने आज
अरे वा, किती सुंदर सुंदर छान.
आज गुरुवारचं बरं ठेवलं हा काय खरंच शाबासकी मानतो बाबा.
हो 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 हो. छान छान.
शाबासकी द्या, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद सदा
तिची आठवण येते, बापरे खूप आठवण येते तिची.
येईन आता.
अच्छा, हा बेड इकडचा इकडे गेला.
असता त्या दिवशी मला इतकं वाईट वाटलं की नाही होत्याच त्या प्रभावी.
हो ना,
माणूस एक घरात घरात नसला
तेच ना.
करू बंद.
ना मोठा माणूस तरी थोडस.
बसा बसा, मी आहे देते. हा
चलो चलो हा.
घरात माणूस वडील माणूस असला तर.
वडील माणूस.
आले आले आले
ए हिच्याकडे टोपलं आहे, म्हणजे तुझं चपातीचं नाही चालणार.
पाहुणे दारात आले. हो मला माहिती आहे. ए
आणि गाजर हलवा केलायस? अरे आई दहा मिनिटं दहा मिनिटं दहा मिनिटं. I I I I I ती गाजर हलव्याच्याकडे हे राहिली आहे. हलवा बिलवा पण.
गाजर हलव्यासाठी ती आली आहे.
ए चुप रे शाणी छापरी.
मी तर गोड मी गोड खाते
ही झाली असेल गाजर हलवा सगळी.
गाजर हलवा खायला.
कधी मी गोड खाते कधी?
नाही, हिला डायबिटीज आहे.
एक तर डायबिटीस आहे.
नाही ना, मला तर पौष्टिक खूप आवडतं. फुकट फू
होती पण आता ही आली बरोबर
नको नको, तुम्ही बनवलंय, नको नको.
फुकट फू पौष्टिक पौष्टिक.
है ना.
अगं ते तीन दोन लिटर दूध हे दूध घेऊन आले सगळ्यांना.
मी मसाला दूध बनवणार होती.
हे लोक सगळे प्रत्येकाच्या घरी जातात आणि म्हणतात आम्हाला दूध नको, आम्हाला दूध नको.
मी पितच नाही.
मग ते बिचारे
हा, मग ही पिते.
मग मी तीन कप प्यायली खाली दुधाचे.
गुड. आता आता मी बनवणार होती पण जाऊ दे, आता ही जास्त पियली ना.
कशाला तुमच्या वटणीचं पेढा?
सोडून दे, सोडून दे आता, नको.
है ना, आता तू जास्त पिली असेल, नाही बनवत.
नाही, पण मी अजूनही पिऊ शकते.
मग जाऊ दे, आता बनवायचंय, बनवतच नाही.
नको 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 नको, अजून गाजर हलवा बाकी आहे तिचा.
बसा बसा. काय म्हणते, कशी आहे लेक, काय म्हणते?
मस्त. आपलं चल.
अरे मगाशी नाही व्हिडिओ काढला, आता धरून ठेवलाय कधीपासून आणि व्हिडिओ व्हिडिओ आलाच नाही.
अगं आता तू ये व्हिडिओ मध्ये ये ते.
ह्यांना शिकवायला लागतं फोटोग्राफी.
तू रिटायर झालीस की हे घे ना, फोटोग्राफिंग करायची.
तसंच करणार आहे मी आता.
मी असिस्टंट म्हणून येते तुझ्याबरोबर.
चालेल. Light, camera action.
Camera action. Yes yes.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात राहू दे.
मस्त आलाय. आता मी बंद करते.
यायचंय खाली आता.
हम्म.
त्या घरी तिकडे तशी कोणाशी तशी ओळख पण नाही ना माझ्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि इकडे कसं आपलंच घर असतं.
ए चपात्या दाखव, चपात्या दाखव, चपात्या.
ए छपरे, कसले पण कुठे पण काय करते.
अरे काय कुठे पण काय काय, हिलाच भाकऱ्या बनवायला मी बोलवत असते. इतक्या सॉफ्ट, हे बघा किती सॉफ्ट.
ए तू गाजर हलवा नाही बनवलायस ना?
आ हा हा, काय मस्त भाकऱ्या आणि चपात्या पण किती
नाही, ह्या वेळेला गाजर हलवा नाही बनवलेला आहे, खायचंय.
मी गोड खाते काय?
सुंदर. काय मस्त हा, एकदम भारी बनवते कादंबरी.
सिद्धी शिक शिक शिक.
शिक शिक, अजून शिकायची बाकी आहे.
ए सगळं माझा
कल्याण मस्तू.
जाऊन ये पटकन.
ओ पाटीलाजी, दोन मिनिटं येऊन बसा ना.
पाठी आली
कदम मामी आल्यात बघा.
या ह्या आहे.
हो.
अरे देवा, मी ओळखलंच नाही. या.
मस्त आहे ना? दाखव का, हे बघ किती छान आहे.
किती वर्षांनी मी म्हटलं कोणतरी वेगळ्याच उभ्या आहे.
ऑलरेडी डोक्यात एक फुल आहे बघ.
हा, मी काय
ओळखच लागली नाही हो.
बघ किती सुंदर वाटतं.
भारती दिवशी दवाखान्यात भेटली, विचारलं आई कशी आहे काय आहे, बऱ्याच ना.
जुन्यातली माणसं बघा, आता माणसं आली तर काय अशी प्रेमाळू.
बसा दोन मिनिटं.
त्या आपल्या समोरच्या बिल्डिंग मध्ये राहतात, फार जुन्या.
हा, पॉज कर, पॉज घे ना. आईच्या आईच्या नावाचं.
आईच्या नावाने सासूबाईच्या. मला वाटलंच होतं.
सुखी राहा, चांगली राहा, सगळं चांगलं होऊ दे.
चांगलं होऊ दे.
ये मामी
चांगल्या भेटायला.
आईनीच पाठवलं आमच्या तुम्हाला.
हो.
मग हे घ्या.
नंदू कुठे?
नंदू आहे. ठेवा इथे ठेवा, तोपर्यंत मी पिशवी देते तुम्हाला.
या फोटो काढूया या आपण असेच.
अरे माझा गॅस चालू आहे, चपाती करते मी.
ए तू रेकॉर्ड नको ना करू, ए रेकॉर्ड नको ना करू, फटकन एक फोटो सेल्फी काढ ना तुझा आणि आमचा.
तिथेच बोलवले, जरा जातो पाच मिनिटं.
तुम्ही काय सुंदर दिसतायत सर्वजणी.
सारी माणसं आता झालेली.
मामी गॅस चालू आहे, मी जाऊ का?
मी पण सुंदरच दिसते.
येता ना?
हा.
ही बघ, ही बघ. अ मामी, हे मामी, हे बघा मामी, मामी काय हे हळद कुंकू आणि या हिरव्या बांगड्या.
त्या वहिनी आजी नाही येत ना, तुम्ही वर चाललेत ना? हो. हा चला आजी. हा
हा बरं.
Bye bye Bye.
bye Siddhi.
बरं वाटलं.
चल बस.
पाटीलाजी ये, एक मिनिट फोटो काढूया, लवकर ये.
मी चालू केलं.
नाही, ही ही आहे.
फोटो काढू का व्हिडिओ काढू? फोटो व्हिडिओच आहे.
हा व्हिडिओ काढला तरी चालेल, व्हिडिओ
हा या जवळ या. हां चालू आहे व्हिडिओ.
Thank you.
अच्छा.
आजीची सून आहे ही.
पहिले जुन्या होत्या ना तेवढ्या आम्ही कुठे कार्यक्रम झाला की आपल्या सगळ्या जुन्या मिळून जात होतो. गणपती म्हणा, दसऱ्यात म्हणा, गरबा बघायला सगळ्यात पुढं पुढं.
आईच्या मैत्रिणी आहेत या. ही सपना आजीची सून.
हो बरं.
हम्म.
मला ती ही म्हणाली पल्लवी, पल्लवी नाही कोण म्हणाले, आरती म्हणे आता पुढच्या वेळेला रंग बदल.
हम्म.
जरा चांगला दिसतो ना तो गुलाबी, ओरिजिनल वाटतो मामी.
हो.
लाल वगैरे रंग ना असे हे जरा
भडक वाटतात.
हे माझ्या पण पायाचं हे किती दिवस झाले.
ते त्रास आहे.
आता ऑपरेशन होऊन पाय
आज आज हो. एक गोळी आहे, देऊ तुम्हाला गोळी.
हे अगदी आईसारखा आलात. हे नैवेद्य तुम्ही ठेवा तुमच्या हाताने.
हं?
सासूबाईंच्या पुढ्यात ठेव.
सासूबाईंच्या पुढ्यात ठेवा, देवीच्या पुढ्यात ठेवा.
आधी देवीच्या पुढ्यात ठेवतो
होय होय. सासूबाईंसाठी आणू का नैवेद्य?
थोडा ना.
आणते थांबा. हां घ्या.
हा बरं ते.
आज असं वाटलं जसं काय सासूच आहे घरामध्ये माझ्या, तुम्ही आलात तर. <laughs> ती पण अशीच नमस्कार करायची माझी आरती पूजा झाली की.
आता
मला असं केलं ना शा
ती तिच्या
रील क्वीन.
बस स्नेक प्लांट कोणी आणलं ग?
सो मच.
हे काय
नाही नाही, खरंच तुला सांगायला विसरले होते मी यार.
गणपतीला आणि ह्याला असं कोणाला बोलवायला लागत नाही.
याला खरी मैत्रीण म्हणतात, न बोलवता पण आली हक्काने प्रेमाने, याला खरी मैत्रीण म्हणतात.
जाऊ दे आता, बस झालं.
आता बस, आता बस झालं.
हळदी हळदी
बस झालं आता, हळदी कुंकू.
आता तू तू म्हणतेस ते कमी झालं तर परत चढेल उडभर.
कुंकवाला हळदी कुंकवाला कोण नाही म्हणणार नाही.
मी व्हिडिओ कंटाळा करतात व्हिडिओ काढायला, पण
हो हो.
कसल्या या मैत्रिणी?
नंतर आठवण येणार, नंतर आठवण येणार. मैत्रिणी अशा होत्या न बोलवता म्हणजे नाही नाही ग, तेव्हा
होत्या नाही, आहेत ग.
हो, तेव्हाच तेव्हा बघ, आत्ता आहेत.
बोलणार ग, तेव्हा.
आता आहेत आणि तेव्हा पण आम्ही असू, असं नको करू.
आता आहेत आहेत मग मैत्रिणी, मैत्री ऐक ना, मैत्रिणी अशा आहेत की न रागवता विसरली बाबा मैत्रीण बोलवायला तर अगदी येतात.
येतात.
Thank you so much.
अरे बापरे.
आज बोलली नाहीस बाळा.
आ?
हा बाळा माझ्या तोंडून बाळा येतच तोंडामधून माझ्या.
हो, ती बरेचदा बोलते.
अरे ती ना,
मनोज, मनोज बाबू, मी बाळ.
अरे
आता प्लीज.
कशाला हे जाऊ दे, नंदूला पण कधी कधी बाळा बोलते. तुझं तर जाऊ दे, नंदूला पण बोललं जातं माझ्याकडून.
बरोबर आहे ना? Nowadays people are calling baby, ती बाळा म्हणते.
आणि अशी माणसं असावी, हा दहा माणसांना हसवणारी.
पाटीलाजी, पण ही इथे आल्यापासून ना मला खूप चांगलं घर मिळालं, चांगला परिवार मिळाला, मित्र परिवार चांगला मिळाला मला.
आणि काय आणि काय आणि काय पाहिजे माणसाला?
खरंच खरंच छान.
हा, ह्या जीवनात फक्त आनंदाचं दोन.
संत्रे का ज्यूस है.
आज सबके घर में संत्रे का, आज
हो.
कोइन्सिडन्स ना, कोइन्सिडन्स कोइन्सिडन्स.
सगळ्यांनी संत्री दिली आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी संत्री दिली आहे.
संत्री आणि केळी, फ्रूट सॅलड. मला वाटलं चालूच होता.
व्हिडिओ काढला नाहीस तू. ए ते परत दे
मला माहिती
हे भगवान.
माझ्याकडे, परत रिटर्न दे. आणि ते हेडफोन कुठे
परत सगळं तसंच.
अरे ऐका, कमरा आणि कमर गेली तुमची.
गेलं? फुलं फुल काढून दे, फुल काढून दे.
अरे मला वाटलं ऑनच आहे म्हणून मी आपलं पटकन असं पकडून.
ए फुल बिल सगळं परत काढून घेतलं.
हो काय
शे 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 शे.
व्हिडिओ मस्त आहे.
फूल है गुलाब का इरशाद.
व्हिडिओ मस्त. येस,
ए परत परत सेम बोल, सेम बोल.
सेम सेम डायलॉग.
बस झालं आता, चलो दे द्या.
नाही अगं थांब ना, बोलू दे ना, बोल.
फूल है गुलाब का,
हा आगे बोल ना.
फूल है गुलाब का,
पुढचं येत नाही. जाऊ दे, जाऊ दे.
छुआ ना करो.
तोड़ा न मत करो. दिल है कादा परी का, उसको तोड़ा मत करो.
हा,
हो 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 हो.
तालिया तालिया तालिया.
जाऊ दे, जाऊ दे आता. मला तू लाव.
बघितलं नाही. परत हळदी
परत डबल धमाका.
व्हिडिओसाठी परत
हा, मैत्रिणीसाठी नाहीये, व्हिडिओसाठी.
डबल धमाका. बघ.
व्हिडिओसाठी व्हिडिओसाठी आता हे परत फुल आहे ना, घे.
येस.
कसं आहे परत बोल, मगाशी म्हणाली होती तसं.
मी नाही बोलली काय.
खुशबू नाही आहे इसमें, बोल ना. हे डायलॉग
खुशबू नाही आहे, डुप्लिक
नाही, हे डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट.
होता तुझा.
डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट.
हा डुप्लिकेट आहे. अरे डुप्लिकेट नाही, किती सुंदर आहे बघ तरी. ते परत डोक्यात तिच्या घालते.
कमरा कमरा हे करा.
हा हा हे हे राहिलं, मगाशी हे होतं ना.
हा ते हा. हो.
ये कमरिया कमर की जैसा है मेरा
ओ हो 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 हो.
नाही, कमरा आहे, कमरा.
कमरा है. सगळे डायलॉग परत रिपीट झाले. ये देखो,
बघ बघ. अरे वा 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 वा.
व्हिडिओ चालू आहे ना. थांब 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 थांब.
आता फुलाकडे बघायचं का कादंबरीकडे बघायचं तेच कळेना असं झालंय.
आता जाऊ दे, सिद्धीकडे बघूया आपण.
का सिद्धीकडे बघायचं?
हे घे.
चल.
Thank you, धन्यवाद.
अरे रुकिए रुकिए, अभी इसको टर्न लेना है मेरे को. ये देखो, thank you so much.
Thank you, मंडळ आभारी आहे.
आणि तू मगाशी मगाशी पप्पी दिलेली आहे, जाताना दिली.
मगाशीला पप्पा
आणि घ्यायला नको दोष.
यांना पण यांना पण.
हा हा हा, हिची तर घेऊनच टाक.
वा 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 वा. हो.
कशा आहात बापू?
हा, बरं.
बरं वाटतं बघून.
मी म्हणलं आत्ता
हळद कुंकू. महालक्ष्मी माता, तुझा आशीर्वाद असं सदैव आमच्या पाठीशी राहू दे. आणि असं दरवर्षी मैत्रिणींना भेट घालून दे, गमती जमती करत जाऊ आम्ही, दूध पीत जाऊ. आ ह्यावेळेला आपला त्यांच्याकडचा राहिला ना ग गाजर हलवा, पवारबाईंच्याकडचा राहिला गाजर हलवा यावेळेला.
हलवा.
पुढच्या वर्षी खाऊ व्याजासकट.
ती पुढच्या गुरुवार करेल.
हो, मी देवी बाप्पाला तेच सांगितलं. बरं झालं बाबा.
चालू केलंयस ना?
हो.
तर म्हणशील मी अशीच उभी राहीन रुपालीसारखी.
थांब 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 ग बाई, थोडी ऍक्टिंग फक्त.
पुढच्या गुरुवारी क्रिसमस आहे की शुक्रवारी ग?
पुढच्या गुरुवारी क्रिसमस आहे.
गुरुवारी.
आणि मला ना असं थोडंसं टेन्शन आलं होतं, तारीख माहीत नव्हती, म्हटलं पुढच्या गुरुवारी मला येताच नाही येणार क्रिसमसला. आणि नंतर कळलं आत्ताच गुरुवार होतोय. खुश झाली मी एकदम.
देवबाप्पाला सगळं माहिती असतं मनातलं.
हो ग.
तेच ना.
ते तर आहेच.
मला नॉनव्हेज खायचं होतं पुढच्या गुरुवारी क्रिसमसचं.
तू आता गपचूप हळदी कुंकू घे.
हळदी कुंकू घेता नाही बोलते, नॉनव्हेज खायला नॉनव्हेज.
दूध देऊ थोडंसं?
माफ कर, माफ कर. काय असा प्रश्न नको विचारू.
दूध.
तुला बाय डिफॉल्ट आणणार आहे.
तुला बाहेर डिफॉल्ट आणणार आहे दूध.
काय ऐसा सवाल नहीं पूछने का. दूध पीने के लिए तो घर घर में घूमती हूँ.
<laughs> मग सॉरी, मग मी आज नव्हतं केलं.
यावेळेला गा यावेळेला गाजर हलवा नाही मिळाला, पवारांकडचं राहिलं यावेळेच.
पाठवून देतील सगळ्यांना.
सिद्धी, तुला गरम दूध पाहिजे की कोमट पाहिजे?
अरे कसंही दे, पौष्टिक दूध मला नेहमी.
पण त्या त्या दरवर्षी पुढच्या गुरुवारी करणार.
बहुतेक पुढच्या गुरुवारी करेल ती.
हो ना, असं असतं ना.
because ते उद्यापन करावंच लागतं ना यावर्षी मला.
ह्या अच्छा, आता पुढचा गुरुवार म्हणून
हा
की नाही मला मग असं हा का
असं नसतं कधी. आता रुपाली पण अशीच आलेली.
हिरवा चुडा परत वर आला.
ठीक आहे, उलट सिद्धी आहे ना. अरे नाही ग, वेळ नाही मिळाला साडी बिडी नेसायला.
ए तुला सांगू, रुपालीला ना बिचारीला मी सांगायला विसरली, तरी पण ती माझ्या
हवा.
अरे मला ती हळद ती
घरी आली वहिनी.
अच्छा,
हळद.
मनोज मनोजची बायको.
मी रुपालीला बोलवले.
अरे नाही, तुमची
हा, रुपाली आली हो.
हो ना, तुझ्याकडे पण
कोल्हापूरची हळद ना,
हो, ती
येऊन गेली.
पाया पडते.
ना गावठी हळद ना, जेवणात वापरतात ती ना.
अरे मी विसरली ग सांगायला.
थांब, ती बघते मी.
पाया पडते.
आणि ना
हे बघ, हिचं फुल परत लावलं मी, म्हणजे आंबाडा घालून लावलेलंच होतं.
दाखव माझं फूल कोणतं.
अरे तू रेकॉर्डिंगच करते या.
दिखा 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 दिखा. आ हा हा, क्या लगता है मेरा फूल.
चमेली का?
चल, दूध पिशील?
नाही
पिशील? अगं दूध घे ना.
थोडस मी दोन ठिकाणी हे बघ, हे
ए
अरे मग शेवायची खीर खा माझ्याकडे.
बघ, मी मेंबर आणलाय, मेंबर आणलाय.
नाही, शेवायची खीर खा.
नाही, उपवास उपवास उपवास.
अरे खीर, मग दूध पी ना, दुधाला काय होतं?
ए ए दूध पी ना.
पाया पडते. नाही बघ ना,
हळदी कुंकू इकडे. हा.
म्हटलं मांडत नाही आपण, म्हणून हिच्याकडे पण पाया पडले.
आधी संत्र आधी संत्र घेतलं आणि आता पाया पडते.
ए हे माझं वेगळं आहे, पिशव्या वेगळं आहे, म्हणून मी म्हटलं थांब दोन मिनिटं, मला पाया पडायचं राहिल्या.
छान दिसतेस ग एकदम.
ती आहेच ब्युटिफुल.
ब्युटी क्वीन क्वीन.
कोणाला बोलतेस?
तुला सांगते.
तुला बोलते ना.
आहा,
राहिलं
देवा हिला अशीच बारीक ठेव.
हा, तथास्तु बोली, तथास्तु बोली देवी.
तथास्तु.
सगळ्या इच्छा पूर्ण होऊन दे सगळ्यांच्याच, हो की नाही?
सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत.
गोल्डन बटन येऊन दे,
मला कशासाठी?
सिल्वर बटन येऊन दे युट्यूबसाठी.
याचा याच्यासाठी?
युट्यूबचं ग, युट्यूबचं.
अरे ते यूट्यूबमध्ये मिळू दे नाही मिळू दे, तो नंतरचा विषय. माझ्या आठवणी, सोन्याच्या आठवणी आहेत त्या माझ्या जपलेल्या.
शेवाळ्याचा आता घेतलास का?
असं
होते ना, आणि नाना होते. बोलते ती गेली, बोलते दिसलीच नाही,
ए श्रेया किती तारखेला गेली?
मागच्या शुक्रवारी
भेटलीच नाही ग, कशी झाली बघितलीच नाही तिला.
गेल्या शुक्रवारी गेली. तारीख काय होती?
अं, बारा तारीख.
बारा तारखेला गेली.
गेली.
अ आली.
हो, पटपट काय सांगते काय ना, ते त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्येच बिझी.
आपण खाली भेटलो तेव्हाच चाललेलं ना बोलणं ते का.
एक इव्हेंट होतं नंतर.
त्या म्हाताऱ्याच्या पाया पडायला लागले. तू म्हातारा बोललास तिला. मला सांगतो त्या मा- तिने सांगितलं म्हाताऱ्या लोकांना एंट्री नाही. मला आईला माझ्या मित्राला म्हातारा म्हणते.
हा ना.
कोण कोण माणूस आहे तू? तू एंट्री नाही म्हणून सांगतो मला.
कधी बोलली?
मी बोललो, काय रे, तुला काय एंट्री नाही, इकडे फिरतोयस ना? हा, तिने सांगितलं म्हातारा म्हातारा.
अरे असं काय नाही.
तर मी म्हणाली, मी म्हणलं एवढा हँडसम माणूस आहे आणि त्याला म्हातारा म्हणते, आपण तिला बरोबर करते.
म्हातारा सगळे लेडीज लेडीज येणार होते ना, म्हणून तो आला नसेल वरती.
तो आला नसेल.
कॅमेरा चालू झाला की मी लगेच हसते. हा थांब.
Thank you. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
आईच्या आवडीच्या वस्तू घालते असंच.
ते हे आहे खरं.
ते नकली आहे.
क्लिप दाखव.
नाही ना, क्लिप करताय.
सुंदर वाटतं माहिती आहे ना ते.
हो.